महत्व इकडे आहे.
देवाला गंध लावायचा आहे.
Hello guys, good morning, welcome back to Tanisha Gaikar vlogs. तर मी तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये बोललेली की काहीतरी सरप्राईज व्लॉग येणार आहे, तर हाच तो व्लॉग आहे. आणि मला माहिती आहे सगळ्यांना खूप एक्साइटमेंट असेल, मी नवीन घरात शिफ्ट झाले तर तो होम टूर बघायला. तर हा वास्तुशांतीचा व्लॉग असणार आहे. ॲक्च्युली असेल म्हणजे सगळं पूजेचा, म्हणजे काय झालंय की थोडंसं काम बाकी आहे. आणि म्हणजे आम्हाला काय झालं की गणपतीमध्येच, गणपतीच्या थोडं आधीच शिफ्ट व्हायचं होतं. सो आम्हाला भटजींनी चौदा तारीख दिलेली. सो आज चौदा तारीख आहे आणि त्याच्यामुळे गणपती लगेच सत्तावीसला आहे आणि आम्हाला लवकर लवकर येऊन इथे सेटल व्हायचं होतं. आमचं बऱ्यापैकी म्हणजे सगळंच काम चालू आहे, फक्त थोडंसं फिटिंग वगैरे बाकी आहे. त्यामुळे मी होम टूर नेक्स्ट ब्लॉगमध्ये देईल, पण हा वास्तुशांतीचा ब्लॉग असणार आहे. सो तुम्हाला हे सगळं बघायला भेटणार आहे. मला माहिती आहे तुम्ही सगळे खूप एक्सायटेड असाल. तर घरातल्या घरात ठेवण्याचं कारण असं की म्हणजे आमची मधली काकू आणि छोटी काकू त्यांचा पण घराचं काम बाकी आहे, थोडंसंच बाकी आहे त्यांचं पण. सो तो पूर्ण कंप्लीट झाला ना की आम्ही मोठी सत्यनारायणाची पूजा ठेवतो. आपले सगळे मायगर्ल्स वगैरे सगळ्या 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 माझ्या मैत्रिणी पण येतील. आत्ता पण येणारेच आहेत, म्हणजे गणपतीला येतील त्या सगळ्या. म्हणजे आता चौदाला आम्ही इथे आलो आणि सत्तावीसला लगेच गणपती आहेत. सो काय म्हणजे एवढा काय डिस्टन्स नाहीये. सो तेव्हा तेव्हा ते सगळे येतील. गाईज, व्लॉग एन्जॉय करा आणि व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. सो गाईज, आता वाजलेले साडे अकरा आणि आता आपण चाललोय गावातल्या देवारात नारळ फोडायला. तर माझी अर्धीच तयारी झालेली आणि आम्ही तसंच चाललेलो आहे, कारण अर्जंट जायचंय.
तुम्ही उभे राहा. अजून कोण असेल तर या. अजय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
चला.
मी आता आम्हाला सर्व एक्झाम्शन दिलेलं आहे, देवाने सांगितलंय काही काळजी करू नका, हे काम करून घ्या. एवढं टाका या तुम्ही फार भाग्याने मिळतं माहिती आहे का कोणाचं कोण काय नाव आहे? वैकुंठेश्वरी. तेच म्हटलं. मम यजमानस्य कन्यकायाम आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं शांतिरस्तु तुष्टिरस्तु सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी सकल कल्याणार्थं कन्यकायाम आयु आरोग्य ऐश्वर्य शिक्षण जाते का संपलं, शैक्षणिकमध्ये प्रगती उन्नती प्राप्त्यर्थं शांती तुष्टिवृद्धी अभिनमस्तु. चला स्वस्ति
स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः.
महागणपती देवताभ्यो नमः. नूतन वास्तुमंदिर प्रवेश प्रीत्यर्थं कदाय गंध तयार केलाय का गुरुजी? का पाणी नाही का? यजमान भार्यायां तिलकं कुर्यात्. एक मिनिट हा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ
स्वाहा.
इथपर्यंत मोठ्यांनी मीच बोलतोय, सर्वांनी बोललं तरी हरकत नाही, देव रागावणार नाही का, काळजी करू नका. पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज गोपाल कृष्ण भगवान की जय. ब्राह्मणेभ्यो नमो नमः. आपल्या आई वडिलांचं सासू सासऱ्यांचं स्मरण करा. वृद्ध तथा शुभ सध्या आज आम्ही आमच्या या नवीन वास्तूमध्ये वास्तुशांती करत आहोत. तुझं स्मरण केलेलं आहे तरी तुझा कृपा आशीर्वाद सदैव आमच्या या सर्व परिवारावरती राहून आमच्या व्यापार उद्योग नोकरी व्यवसायामध्ये भरघोस यश प्राप्त होऊ द्या, हीच तुझ्या चरणी प्रार्थना. मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.
आपल्या गावदेवाचं स्मरण करायचं, आपले हनुमानजी आहेत ना, नंतर आपली कुलदेवतेचं स्मरण करा. स्थान देवता म्हणजे आपण शाळेच्या इकडे ते जातो तिकडून त्यांना सर्वांना नमस्कार करा. सर्वांनी स्मरण करा. गणपती ओम शांत शांत शांती. आणि आज या श्रावण महिन्याचे ना थोड्या असल्या तर गडबड होते.
हरि ओम.
तेल भरले का?
सेल टाकले काय? जा आतमध्ये जा ना.
दे मग आतमध्ये ये.
पंचामृत आहे ना आपल्याकडे इथे?
वाय.
चला.
अरे तो काय पुढे माईक यश.
आपले
चालू कर.
चालेल, पण द्वार देवताभ्यो नमः. नलिन्ये सहित शिखिन्ये देवताभ्यो नमः. नलिन्ये आठवलं मला तुझं. आता असा हात करायचा. बरं, असू दे. पाच वेळा हळदी आपल्याला दोऱ्या करायच्या. अशा पाच वेळा करा. ओम महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मक अंबे अंबालिके नमो नमः. नाही इकडे ठेवा. आता इथे स्वस्तिक करा. हा, नंतर इकडे बघ. अरे हे ठेवा.
आला ना.
ह्या दोऱ्यावरतीच नावा. पूर्वे ऋग्वेदाय नमः, पश्चिमे सामवेदाय नमः, दक्षिणे यजुर्वेदाय नमः, उत्तरे अथर्ववेदाय नमः. आयु मांगल्ये शिवे सर्वा साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी अंबा नारायणी नमस्ते. देही सौभाग्यम आरोग्य देही मे परम सुख वित्तं देही जयं देही यशो देही दिशो देही. या या यश बाहेर या. भूमिदेव्ये तुम्ही अक्षरा घ्या. भूमिदेव्ये नमो नमः. तथा च मम यजमानस्य सकलकल्याणार्थं. त्यानंतर इथे जी आपण वास्तू बांधलेली आहे त्या वास्तूला नमस्कार करा. वास्तुस्पती देवताभ्यो नमः. भूशय्या निवासाय धनधान्य समृद्धी गुरु सर्वदा मम यजमान. त्यामुळे आम्हाला ह्या वास्तूमध्ये सुख, मनाची शांती, आमच्या लहान मुलांना किंवा जिथे विद्यार्थी वर्ग आहेत त्यांना विद्याभ्यासात यश मिळू द्या. भूशय्या निवासाय धनधान्य समृद्धी निवासाय कालभैरवाय नमो नमः. पुष्पधारा वरदाः भवेतु. आता फोडायचा वाढवा. ब्रह्मस्पती देवता श्रीपाद श्री वल्लभ दिगंबरा. हा, एक इकडे ठेवा.
एक वाटी ठेवा तिथं. हा.
हा, शेंडी इकडे करा वास्तूकडे. हो, तिकडे. काही तुम्ही हळदी कुंकू व्हा त्याच्यात. हा, अक्षराला मामांकडनं म्हणजे भाचीकडनं पूजा होते, चांगलं आहे मामाची. बरोबर बरोबर. शाळा येते तिला. आई आपल्या ऐश्वर्या अभिवृद्धी शांती. आता आता तुम्ही पुढे या.
तो मागे बघा.
कोण मागे? हा, तुम्ही पुढे या. उजवा पाऊल पहिले याच्यावरती ठेवा दोघं जण. काही तू अशी थोडी साईडला असतो.
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
त्या चला त्या काही बोल. कैलास कैलास पर्वतावर बर्फाच्या राशी.
कैलास पर्वतावर बर्फाच्या राशी.
काय यांचं नाव?
लक्ष्मणरावांचं नाव घेते.
वास्तुशांतीच्या दिवशी.
वास्तुशांतीच्या दिवशी.
हा, तुम्ही घ्या आता. तुम्ही म्हणायचं नाही.
हा?
ते तेच तेव्हा बोललेली
तुळस वा तुळस वाहतो वाकून.
तुळस वाहतो वाकून.
काय नाव यांचं?
विजया.
विजयांचं नाव घेतो, विजयालक्ष्मीचं नाव घेतो वास्तुशांतीच्या दिवशी.
विजयालक्ष्मीचं नाव घेतो वास्तुशांतीच्या दिवशी.
हा, पुंडलिक वरदा हरी श्री नामदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय जय. चला तुम्ही आतमध्ये या. पहिलं पाऊल ठेवा, उजवं पाऊल. हा हा याच्यावर उभं राहून पहा. आता घर फिरायचं संपूर्ण घरात जा. गुरुजी त्यांना घेऊन जा. शेवडे महाराज आता एकेकाने या. या गुरुजी पाणी व्हायचं थोडं थोडं आणि हळद हळद कुंकू व्हायचं प्रत्येक तोरणाला.
थोडं थोडं पाणी टाका.
या इकडे थोडं थोडं पंचामृत व्हायचं हो का प्रत्येक कोपऱ्यात.
परत या इकडनं या.
ये चला चला मागे चला आमचे सर्व चला.
महत्व इकडे आहे, त्या सगळा ह्याच्यात आहे.
तिच्यावर टाकू दे ना. अगं तिकडे पण टाकायचं आहे. ए नको ग.
मागे चला रे आमच्या मागे चला. चला ये रसू ये ना मागे.
एखाद यश मार.
काय आता मुस्लिम म्हणून आले. हा का डब्बा का गेले तुम्ही?
बोल.
इथे इथे नाही, फक्त दाखवून द्या.
बाथरूम बी सोडला नाही.
नाही नाही थांब तिला तर थांब. अरे थांब ना. यशला यशला लाव. यशला लाव.
यश काहीतरी कर.
परली गेली ना. परली गेली ना तनु.
पप्पा हे बघा यांचं काय चाललंय.
काय तनु परली.
टाइम
गुरुजी मंत्र बोलत चला, पुढे नका जाऊ, थांबा ना तुम्ही. इकडे पण घ्या ना, इकडे घ्या. या, इकडे घ्या.
पहिली यशची घेतली ना.
ओवाच आहे का? हा?
म्हणून आले तो.
हा, नंतर या सर्वांनी थोडा अक्षर घ्या हातामध्ये, नमस्कार घ्या सर्वांनी. सर्वांनी अक्षर तुम्ही कलश तिकडे ठेवून द्या. पंचामृत पण ठेवा. सर्वांनी अक्षरा हातामध्ये पकडून ठेवा. तुम्ही पण या नमस्कार करा. अग्नीला गायला येणार आहोत तरी या अग्नीपासून निर्माण होणाऱ्या अन्नामुळे आम्हाला शक्ती प्राप्त हो, बुद्धी प्राप्त होते, हीच तुमच्या चरणी प्रार्थना.
ते येत आहोत निर्माण होणाऱ्या आम्हाला
ओम नमो देवी महादेवी शिवाय शरणमान वाक्रपे वज्राय नेताय देवी सौभाग्य देवी जयंते शिवदेवी अन्नपूर्णा माते के.
महादेवी शिवाय सुधन्यमान भगवती भद्राये नियता प्रदास्पदां देही जयंते यशो देही यशो देही की जय.
अक्षर दिले सगळ्यांनी वाहून द्या. काही नंतर देवी अन्नपूर्णा माते के.
देही यशो देही यशो देही की जय.
अक्षर दिले सगळ्यांनी वाहून द्या. काही नंतर तुम्ही गॅस प्रज्वलित करा लायटरने आणि त्याच्यावर दूध ठेवा.
दिले अक्षर
दे अक्षर दे.
काय नाही, ते दूध उतू घालायचं आणि मग त्याच्यात थोडा चहा करायचा.
गॅसवर पेटलं पेटल्यावर हां गॅसवर उतू गेलं पाहिजे. हां पेटवायचं आणि मग पेट पेटल्यावर पूर्ण तो उतू उतू गेलं पाहिजे.
सगळ्यांना थोडासा चहा द्या.
उतू गेलं मग उतू चहाचं काय तुम्ही चहा चहा करायचा काय तुमच्या असं करा करा.
पत्ता कुठे? पुढे पुढे गुरुजी पुढे जा, पुढे जाणार, जाऊन द्या पुढे. नाही
मध्येच मारू.
शुभ, हा शुभ जे करायचं.
इकडे घेऊ का?
हा हो चालेल ठीक आहे.
हो गुरुजी आमचे भारी, एवढं ते पातळ ते म्हणजे काय रंग
आज जवळ आहे हां बस.
राहू दे, राहू दे.
हा तिकडे आता कुठे तिथे गॅसच्या मागे आपली साधी हे आहे बघा, काच आहे बघा, किंवा हे काय आहे ते बघा, शुभ लाभ इथे काढलाय तो.
कसं होतं गुरुजी
हा
मस्त येतं आता.
महालक्ष्मीश्च विद्महे विष्णुपत्नीश्च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
जरा एक दोन मिनिटं लवकर चालू कर व्हिडिओ, कारण की येणार नाही पूर्ण.
त्याच्यात काय ठेवलाय आपले? ते काय? चला दुसऱ्या ह्याच्यात
चला पुढे चला.
चला बरोबर. आता कपाट नाहीच आहे का तुमचं?
हे कपाटच आहे.
सरस्वती देवता नमः भूषया निवासाय धनदान. तुम्ही फोटो असा काढताय का? त्यांचा येतोय का फोटो का मागणे येतोय
दिवस हा दिवस त्याच लागेल.
व्हिडिओ? हा मग काय प्रश्न नाही.
हा त्या
हा हे करा ना जरा तुमचे नीट नाही व्यवस्थित आला पाहिजे.
दिसले पाहिजे. हा
आला का नाही मग?
चला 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 कायम सोबत
हा या.
चला अजून आता मुख्य आपलं देवघर महालक्ष्मी तुमचा अंगठा पण थमसअप करून घ्या. गुरुजींकडनं गुरुजींकडनं घ्या गुरुजी.
सर्व कार्य अर्थ मनोरथ सिद्ध आत्मन श्रुती स्मृती पुराणोक्त वेदोक्त बरोबर आहे. तुमचा व्यवसाय नोकरीमध्ये तुम्हाला उन्नती प्राप्ती व्हावी असं देवाला प्रार्थना केलेलं आहे. बरोबर आहे. वामभागे हस्ते पूजा कर्म समारंभे.
विरोधेन
दीक्षे दीक्षः नेत्रौदस्तवः. ओम गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलस्मिन् सन्निधिं कुरु. वरुण देवता कळशमध्ये गंधपुष्प सोडायचं आहे.
नाही, एकत्र एकत्र.
आय नमो नमः. वं वरुणाय नमो नमः. वं वरुणाय नमो नमः. वं वरुणाय नमो नमः. ओम वं वरुणाय नमो नमः. वं वरुणाय नमो नमः. वं वरुणाय नमो नमः. वं वरुणाय नमो नमः. अपवित्रं पवित्रवातरुपादाय देवाला गंध लावायचा आहे.
आधी तांदूळ घाला.
मामा बोल मामा.
ठीक आहे. गंधद्वारा दुरादर्शा नित्यपुष्परी ईश्वरी सर्वभूतानां ब्राह्मी होवेजुर्या गंधं समर्पयामि.
नवरी गाईज जस्ट हळदी कुंकू झालेलं आहे.
एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. यज्ञोपवीतं परमं पवित्रं बलमस्तु तेजः. हे बघा, उजवा हात वर करा.
मामा की या वर्षी
जय.
मयूर गुरुजींकडे, मयूर गुरुजींकडे जा.
या वर्षी रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया.
बोलायचं भो देवा ताई तुम्ही हात लावून देवा.
हो, फोटो काढा.
भो ब्राह्मणा मह्यम.
कुणाल रे कुणाल
सर्वात अगोदर गणपती बाप्पाला नमस्कार करा.
हलतो गडगड गडगड नको हलकं कसं.
तो अजून फिक्स नाही केलं बघा, उपवासाचं
होय कुणाल
व तमिळ नाही झाला.
पान सुपारी लावून ठेवलेलं आहे, बरोबर आहे.
राहू दे, करत तर करू दे ना रे.
समर्पयामी. एक वेळी पाणी सोडून द्यायचं आहे देवाजवळ. काही
ही घरची लेट आले ना का, लक्षात ठेवीन.
आई, आमचा माणूस पहिले आले पाठवले वा मग
काय नाही, तो पण लेट आले, लेट आले. कोण मोठा माणूस
नाही आहे मग.
नाही दिसत तुम्हाला इथं कुठं? कुठे? तिथं रूम मध्ये व्हिडिओ बघत बसले तो.
यो आमचा दादा सकाळी सहा पर्यंत इथंच होता बिचारा, पत्ते खेळत. खूपच सकाळी सकाळी आमचा हे सगळा उरकलेला आहे. या लाईट्स वगैरे सकाळी लावल्या, रात्रभर काम चाललेलं. अफजल खान बघ ना काय बनवत घेतली बडी.
बळी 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 असतो बळी.
हा
तो बाहेर ठेवायचा, तीन तीन रस्त्यात ठेवायचा. ते.
बघल्या का नाटक्यान?
फेकून ठेवलं. शिस्तीत जाशील ना? नाही तर घरी जा. नाही जा घरी जा. जा नको जा.
गाई तिथं पण सोडत नाही बारीक पोरांना, म्हणजे कुठली बारीक पोरा सोडत नाही पोर.
चल याला पण
या देवी सर्वभूतेषु
मस्त नाही का? मग तू कुठे?
शिवचा तोंड बघ ना, शिवचा तोंड बघ ना.
इकडे इकडे हाय, ये लवकर.
पेडू तुम्हाला भांडव का?
ओय.
व्लॉग मध्ये पण घेणार.
तेळाच्या हात लावायला लागतं. मी चमकलेली वाटतं. ब्लॉग चालू आहे, ब्लॉग. फोटो काढताय नाही, तिचा ब्लॉग चालू आहे. मारामारी
अगं पूर्ण लुक दाखव ना असा काय केलं.
असं मी सांग ना हो तू.
असं काय झालं? बाय बाय का लगेच?
बास का.
अगं पूर्ण लुक दाखवायचे फक्त.
व्यवस्थित आहे. काय टेन्शन घेऊ नका. आपण
अक्षत बघा ना इकडे वाटी.
हा, वा, बरोबर.
हा मोठा
हा, करा. बरोबर.
देवानंद चित्रगुप्ताय नमः, चित्रगुप्ताय नमः, ओम अग्नये नमः, ओम अग्नये नमः, ओम अदभ्योश्वरः.
स्वाहा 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 स्वाहा.
सोडून द्या.
गुरुजी एक मिनिट हा आता.
देवाला आग्रह करायचा आहे. आपल्या घरी कोणी आलं तर आपण बोलतो ना अजून घ्या थोडं, अजून घ्या, तसं देवाला पण आग्रह करायचा. केलाय कधी? चला परत करायचं.
परत प्राणाय स्वाहा, उदानाय स्वाहा.
ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ओम समानाय.
चला बाहेर. ताई तुम्ही पाणी घ्या त्यांच्या पाठीमागे.
अरे कोणाला तरी घेऊ.
वा, हे बघा इकडे करा बाहेर. हा, स्वाहा. ताई तुम्ही पाणी टाका त्यांच्या बाजूला त्या पहिल्या जिन्यापर्यंत. चला एक पहिला द्यायचा आहे.
एक गायला दे का?
त्या ड्रोन मध्ये.
एक इथे काय?
धनमिंद्र बृहस्पती वरुण सर्वस्तु वैनतेयं सोमं इमं सोमं यज्ञस्य सोमं धनस्य स्वामी मायु दीर्घमायु दीर्घमायु पूर्णादावी पूर्ण परापद तदजते स्वाहा. पहिले नारळ ठेवा मधोमध. बरोबर जोरात. हा, आता पेढा टाका.
उद्या सगळ्यांनी
चमच्याने व्यवस्थित
घे ना तुझ्या
टाका.
चमच्याने चम्मच
टाका. तूप लावून टाक. म्हणजे मग बरोबर. ओम जय जगदीश जय जगदीश हरे.
पाहिजे ना.
आणि राज ठाकरे लगेच सगळ्यांनी व्हायचं आहे, तूप सगळ्यांनी. आता जास्त व्हा. ओम मा ओम जना ओम तपा ओम सत्यम.
अच्छा अच्छा टाका.
नंतर तूप घ्या.
काय करू?
त्यांना दोघांना आशीर्वाद द्या तुम्ही पहिले. सगळे टाका.
सगळे टाकू दोन्ही पण ना?
हा, आयुष्यमान असो. तुमच्या पण टाका थोडं. अरे ऐश्वर अभिवृद्धी. आता तुम्ही घ्या. कार्यक्रम पूर्ण झालेला आहे, बरोबर.
आम्हाला आता तुम्ही
आमचा ऑल इन वन हर्यादाने सगळा केलेला आहे. आम्हाला वेळच नाही भेटला. Thank you हर्यादा. हर्यादांचा खूपच हात आहे घराला.
तुळशी त्याच्या नको बसू ना.
आपण कुठे ठेवलं? संपलं का?
ए परी.
तू त्या कोपऱ्याला बसली पाहिजे, इथं मध्ये नाही तर या कोपऱ्याला या. या कोपऱ्याला तर त्या कोपऱ्याला दोन वाट्या आहेत.
एकच लाईन.
हे आम्ही ह्याच्यात मोमोजची चटणी देतो, दोन पण नाही, तीन.
अफजले.
तो पुढे दिसले ना काला त्याला वर.
कशाला?
त्याला इथं ना.
काय रे, काला दलाला काय करत होता?
जेवून आले ना तू?
मी एकटी करतो.
जेवून आले, आवाज येतोय, जेवून आले तिकडच्या.
एवढाच जेवतो ना मी.
हो, एक हजार एक सेकंद.
काय ठेवलं ऐकत अगं यश मला दे ना. पहिले वरण वाढू का त्याच्यावर भात?
पहिले भात मागवा.
आई पण आहे ना ग.
आम्हाला वाडा मामी. ही नवी नवरी गाईस, न्यू बिगिनिंग.
नवरी घरी आली.
याची एकच असत.
जाम जेवले तुम्ही नाही वाटलं.
एवढा नाही नाही.
अगं हा रे.
बाई, काना हाय का? मग कोण आहे? कोण आहे तू? शिव आहे, काना नाही तू.
ते कान्हा नाही, मी मी कृष्णाचे कपडे घातले.
मग कृष्णाला काना एकच आहे.